कडून काही म्हणजे प्रपोजल तयार करून करून घेण्यात आलेले होते आणि ते डायरेक्ट त्यांनी त्यांच्या लेवलवरती ते आमच्या त्या संबंधित बँकांना ते प्रपोजल पाठवले.
हां, हां. हां, हां.
आम्हाला कर्जही मंजूर झालं त्यावेळेला, म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्राकडून साडेसात लाखाचं कर्जही मंजूर झालं टप्प्याटप्प्याने.
हां, हां, हां. हां.
आणि त्यावेळेला म्हणजे मागासवर्गीय जिल्हा असल्यामुळे व्याज फक्त पाच टक्के द्यायचं असं ते होतं.
हं. हां, हां. हां. हां, म्हणजे सवलत होती याच्यावर.
हां, मग आम्ही ते कृषी सेवा केंद्र सुरू केलं तिथे.
हां.
आता तिथे कृषी सेवा केंद्र सुरू केल्याच्या नंतर त्या चिमूरमध्ये आपली लोकसंख्या बरीच आहे, तीस टक्के लोकसंख्या आहे आपली बौद्ध समाजाची.
हां. हो. हां, हां. हं, हं.
तर तिथे मग वेगवेगळे कार्यक्रम व्हायचे, बुद्ध जयंती व्हायची, की आपल्या सहा डिसेंबरचा कार्यक्रम व्हायचा, आपल्या एक धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे कार्यक्रम.
हं.
मग तो लोक मला बोलवायचे, म्हणजे आपल्याला मानाने बोलवायचे, तर मी जायचा आणि तिथून माझी भाषणाची सुरुवात झाली <laughs> तिथून.
हं. हं. हां, हां, हां. हं.
तर ते त्यावेळेला मधल्या पिरियडमध्ये काय झालं की सत्याहत्तरला इलेक्शन झाले.
हां.
त्या इलेक्शनमध्ये मी चिमूरमधून लोकांनी मला उभं केलं, मी निवडून आलो, ग्रामपंचायतचा सदस्य होतो.
हां. हां, हां.
आणि त्या पिरियडमध्ये एक सत्याहत्तरला मोरारजीभाई देसाई आपले एक प्रधानमंत्री होते.
हां, हां, हां.
आपल्या महाराष्ट्रातून एक डेप्युटेशन गेलं होतं, आपले काही कार्यकर्ते गेले होते की बौद्धांना म्हणजे सवलती द्या.
हां, हां. सवलती द्यायसाठी.
तर त्यांनी असं म्हटलेलं होतं, त्यांचं स्टेटमेंट होतं की तुम्हाला बुद्ध धम्म घ्यायला कोण सांगितलं.
हं, हं.
हां, तर हे अपमानास्पद वागणूक दिल्यामुळे आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा निषेध मोर्चे काढणं सुरू झाले होते.
हां, हां, हां.
आणि मी चिमूरला तिथे निषेध मोर्चा काढला, सहा सात हजार लोक त्या मोर्चामध्ये उपस्थित होते.
हं. हं.
आणि तो पहिला इन्स्टंट झाला मोर्चा काढायचा.
हं.
आणि दुसरा इन्स्टंट जेव्हा लाँग मार्च आलं एक एकोणऐंशीला, तर बॅरिस्टर खोब्रागडेंनी मला असं सांगितलं की आपण भीमसैनिक म्हणून जायचं त्याच्यात, हां, खोरीपचा कार्यकर्ता म्हणून नाही जात, हां, भीमसैनिक म्हणून जायचं, सगळ्या लोकांना घेऊन जायचं, हां, लाँग मार्च त्याला पाठिंबा द्यायचा.
हां, हां. हां, हां. हां, हां. भीमसैनिक.
तर त्यावेळेला तिथे तहसील ऑफिस नव्हतं चिमूरला, बी डी ओ होतं, म्हणजे पंचायत समिती ब्लॉक डेव्हलपमेंट ऑफिसर.
हं. हां, हां. हां. हं.
मग त्यांच्या कार्यालयावर आम्ही मोर्चा नेला.
हां, हां.
<laughs> तो तो दुसरा प्रसंग.
हां, म्हणजे हं, म्हणजे जे आपला जो प्रवास आहे, काय म्हणतात त्याला, शिक्षणापासून तर म्हणजे आंदोलनापर्यंत, तर म्हणजे एक त्याला वेगळं टर्निंग मिळालेलं आहे.
आणि हां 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 हं,
एक म्हणजे थोडासा बदल आहे. शिक्षण, संसार, आपलं कुटुंब आणि हे सांभाळता सांभाळता आपण म्हणजे आंदोलनाकडे वळले हे तर माहिती पड पडलं, पण कशी ही प्रेरणा कशी काय मिळाली तुम्हाला आंदोलनाकडे वळावं आणि समाजकार्य करावं याबद्दल?
हं, हां हं. <coughs> अच्छा अच्छा.
हां.
ती प्रेरणा अशी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन चरित्र जेव्हा वाचलं त्यावेळेला, जसं आकलन झालं त्यावेळेला, तर <clears throat> माझ्याकडे काही पुस्तक नव्हतं.
हां, हां. बरं. हं.
तर नेरी येथे एक डांगे म्हणून ग- साहेब होते, ते वॉचमेकर होते, त्यांच्याकडे ते पुस्तक होतं.
हां, हां. बरं. हां, हां.
तर त्यांना म्हटलं की बा मला हे वाचायला द्या चार आठ दिवसासाठी.
बरं.
मग मी ते वाचल्याच्या नंतर मला मग जेव्हा लक्षात आलं आणि मी माझ्या रजिस्टरमध्ये त्याचे काही उतारे असे लिहून ठेवले आणि मग ते भाषणामध्ये ते उतारे, ते प्रसंग सांगायचे आणि तिथून तो प्रवास सुरू झाला.
हं. हं. हां, हां. हां, हां. बरोबर आहे.
<clears throat>
आणि भाषण करता करता आपण म्हणजे कवितेकडे कसे वळला?
हां.
कारण कविता हा असा प्रांत आहे, नाजूक आहे.
हां.
जेवढा नाजूक आहे तेवढा म्हणजे आक्रमकही आहे, विद्रोही आहे.
हां. हां. हां, बिलकुल, बिलकुल.
आणि आपल्या कविता वाचल्या मी, काय म्हणतात त्याला, काट्याने दिले शहाणपण.
हां. शहाणपण, काट्याने दिले शहाणपण.
आणि खरोखर आहे, बोचले काटे तरी सुख मिळाले या जग जगाचे.
<chuckles>
तर हे जे तुमची म्हणजे मी बरेचशा कविसंमेलनामध्ये, मुशायरामध्ये आपली भूमिका मांडताना एका विशिष्ट स्वरामध्ये आणि विशिष्ट काय म्हणतात त्याला ऊर्जेने मांडता.
हां. हं. हां.
तर ही जी प्रेरणा आणि कवितेकडे वळण्याचं म्हणजे कारण काय असावं?
हां.
हां,
तर याला तीन माणसं कारणीभूत आहेत.
हां.
एक आपले नागोराव पाटणकर.
हां, नागोराव पाटणकर.
<clears throat> अ, पहिल्यांदा म्हणजे माझे वडील नागोराव पाटणकर आणि तिसरे म्हणजे वामनदादा कर्डक.
हं. हां, हां. काय? हां, हां. वामनदादा कर्डकांचा.
<clears throat> तर जेव्हा आम्ही शेतामध्ये जागलीला राहायचे, तर माझे वडील गा गाणे म्हणायचे, झडत्या म्हणायचे, लावण्या म्हणायचे.
हं. हां, हां. हां, हां. बरं.
तर मी म्हणायचं की मा बाबा असं गाणं कसं काय म्हणतो बा.
बरं.
आणि त्या पिरियडमध्ये चिमूरला, चिमूरच्या एरियामध्ये वर्षातून तीन चार कवालीचे कार्यक्रम व्हायचे नागराव पाटणकरचे.
हं. अरे वाह! हां, हां. हां, हां.
आणि नागराव पाटणकरांना ते म्हणजे ते आणि माझे वडील रेंगी जुतून मला सोबत घेऊन जायचे.
हां, हां.
आणि तिथे नेल्याच्यानंतर नागोराव पाटणकरच्या कवीला कविता म्हणजे ते कवाल्या ऐकून असा स्फूर्ती यायची.
हां, हां. हां, वाह!
तर एकदा मला आठवते, तर एकदा म्हणजे एक दुय्यम कवालीचा सामना होता.
हं. हं. हां, हां, हां.
एक कोणतरी बानो होती, मग तिचं नाव नाही आठवत मला, शकीला बानो किंवा कोणतरी बानो एक होती आणि आपल्या प नागोराव पाटणकर अशी दुय्यम कवाली होती.
बरं. हां. हं. हां, हां, हां.
आणि तिने एक लावणी म्हटली, लावणी.
हां, हां. हं.
आणि तिने असं म्हटलं नागोराव पाटणकरांना की नागोराव पाटणकरला लावणीचा छ म्हणजे गंधही नाही हां, आणि याला लावणी येतही नाही.
हं. हां, बाधही नाही. हां, हां. हां, हां, हां.
आता माझ्या लावणीचं उत्तर कसं देते तर बघते.
हां, बरोबर आहे.
हां हां तर तर त्यावेळेला ते एक आपले नागोराव पाटणकर यांनी आपली वही घेतली आणि त्या वहीमध्ये काहीतरी ते आपलं त्याचं त्यांनी एक लावणी लिहिली.
हं. हां, लिहिली. हां, हां.
आता लोकांमध्ये असा उत्सुकता झाला, निर्माण झाला की आता नागोराव नेहमी कवाल्या म्हणते, कधी तर आपण लावणी ऐकली नाही, आता याची लावणी पाहावं कशी म्हणते तर हा सगळी उत्सुकता.
हं. बरोबर आहे. हं, हं.
मग यांचं ते आपला संगीताचा जो सूर ताल जो असते, हा मग यांनी आपले जे का मानेला मारला असा झटका आणि केस पाठीमागे गेले आणि आपले त्यांनी पेटीवर ताल धरला आणि त्यांनी
हां, हां. हां. हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हार्मोनियम हां. हां.
लावणी म्हणायला सुरुवात केली.
हां, हां.
तर मला त्याच्यातल्या दोन तीन ओळी आठवतात.
हां, मग.
हां, त्यांनी लावणी अशी म्हटली, चालली कुठं जरा थांब जरा थांब अग गवळणी, चालली कुठं जरा थांब जरा थांब अग गवळणी, <clears throat> म्हणशी मला काळा तू नको करू चाळा तू, म्हणशी मला काळा तू नको करू चाळा तू, नको नको म्हणशील पण शेवट देशील ना गोरस अग गवळणी, चालली कुठं जरा थांब जरा थांब अग गवळणी, रोज वाया तुझ्या न माझ्या अशाच भेटी गाठी, रोज रोजची खोड मोडण्या आलो तुझ्याच साठी, धरीण मनगटा टिचील बांगडी अन तू लाजून जाशील ना अग गवळणी, चालली कुठं जरा थांब जरा थांब अग गवळणी.
हं. हां. हां. हं. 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 हां. हं. हं. हं.
असे त्याचे चार कडवे हो होते. हे दोन कडवे आठवतात मला आणि शेवटच्या कडव्यामध्ये ते नागनाथ असा शब्द वापरायचे.
हां. आणि आणि चांगले. हो, म्हणजे त्याचं काय त तखल्लुस म्हणतात त्याला.
हा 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 तर त्यावेळचे बरेचसे त्याचे म्हणजे जे आहेत.
नाव स्वतःच्या नाममुद्रा तिथे उमटवायची. हां. हं.
आणि अजूनही एक दुसरं आठवते मला,
हं.
सांगा हो मला काही ना कळे, पाहुनी सारा गोंधळ माझा जीव तळमळे.
हं. हां, हां.
हे हे एक त्याचं गीत होतं.
हां, हां. नाही.
तसे लहानपणचे. तर त्यावेळेला म्हणून असं असं वाटाय की आपणही काहीतरी कवि म्हणजे कविता केल्या पाहिजे.
हं.
त्याच्या ते ते असं कसं लिहिलं असेल बा, मी माझ्या बापाला विचारलं त्याने कसं लिहिलं वगैरे वगैरे.
हां, हां. हो, हो. हां, हां.
तर मी कॉलेजमध्ये असताना डॉक्टर पशिने म्हणून आम्हाला ॲग्रॉनॉमीला प्राध्यापक होते आणि एकोणीसशे एकाहत्तरला बांगला युद्ध चालू होतं.
हं. हां, हां. हां, हां.
तर विदर्भ महाविद्यालय अमरावती यांनी एक परिपत्रक काढलं, सर्क्युलर, प्रत्येक कॉलेजला एक पाठवलं की बा वीररसाच्या कविता लिहून पाठवा आणि त्याचं गायन केलं जाईल, गाऊन दाखवा, म्हणून दाखवा, वाचून दाखवा.
हां, हां. हां, बरं. हां. हां. हां.
आणि त्याच्यामध्ये हे ठेवलेले होते, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, द्वितीय आणि आणि त्याला प्रमाणपत्र.
हं. हां. हं, हं.
तर त्या इंजिनिअरिंग संस्थेचे डॉक्टर सुब्बाराव म्हणून होते, तर त्यांच्या म्हणजे अध्यक्षतेखाली तो कार्यक्रम झाला होता.
हां, हां. हां, हां.
तर पशिने सरांनी मला बोलावलं, अरे माणिक इकडे, काय सर? तर म्हणे असं अशी नोटीस आली, तू कविता कर.
हां, हां.
तर सर म्हणलं मला कविता तर नाही.
हं.
अरे ट्राय कर ना म्हणे.
हां, प्रयत्न करायला.
हां, काय करायचं म्हणे, वीररसाच्या कविता करायच्या आहेत ना, तर मग आपल्याला म्हणजे म्हणजे शौर्य दाखवायचं आहे, आपल्याला लढाई का जिंकायची आहे, मग कशी जिंकायची, काय जिंकायची, अशा प्रकारचं.
हां. हां, हां. हां. हां, हां.
तर काही तूच मुद्दे काढ आणि मला दाखव म्हणे. मग मी काही मुद्दे काढले, मग त्यांनी काही मुद्दे सांगितले आणि याच्यावरती तू क कविता कर म्हणे.
हं. हं.
मी म्हणलं तर कविता नेमकी करायची कशी सर?
हां, हां.
मग त्यांनी समजावून सांगितलं.
हं. हं.
मग मी पुन्हा ते अशी कविता करून नेली.
हां, हां, हां.
मग त्यांनी मला त्याच्यातले काही शब्द बदलावे लावले, काही शब्दाचे म्हणजे फेरफार केला, म्हणजे काही खाली, काही वर, काही मागं, काही पुढं, असे करून मग ती एक कविता तयार झाली.
हं, हं, हं. हां. हां. हं. हं.
त्या कवितेचं नाव होता तिसरा डोळा.
वाह, वाह!
हा, कवितेचं नाव तिसरा डोळा.
क्या बात है! तिसरा डोळा. हं.
आणि मग त्या कवितेला मग मला दुसरा क्रमांक आला त्या कवितेला.
हां, हां, हां. हं.
आणि मग कॉलेजचं जे मॅगझिन निघते वार्षिक, तर त्या मॅसी मा त्याच्यामध्ये ते कविता आली.
वार्षिक. हां, हां.
<clears throat> मग तेथून मला तो हुरूप आला कविता करायचा.
वाह, वाह!
तर कॉलेजमध्ये असताना <clears throat> एक आपले वावी वासेकर म्हणून ॲडव्होकेट आहेत आणि दुसरे एक चौधरी म्हणून होता तिकडला अंजनगाव सुर्जीचा, आणि एक वामनराव उपरे डोरलीचे आहेत, यवतमाळ जिल्ह्याचे.
हं. हां, हां. हां, हां. हं.
हे काय करायचे, मला म्हणायचे बॅरिस्टर,
हां, हां.
आम्ही मालटेकडीवर आज जाणार आहोत आणि ती फलानी फलानी ते माझी म्हणजे प्रेयसी येणार आहे आणि आमची भेट होणार आहे, तर मी तिला प्रभावित करायसाठी का मी कविता म्हणणार आहो, हां, तर तू मला कविता करून दे, हां, तर कविता करून दे.
बरं. बरं. हं, हं. बरं. हां, हां.
तर मी म्हणायचा बा मी कविता करून देतो, पण माझी एक अट आहे.
हं. हां, हां.
म्हणजे कोणती?
हां.
खारा मिठा चहा आणि सिनेमा.
हां, हां.
जो सिनेमा असेल <laughs> शनिवारच्या संध्याकाळी किंवा रविवारला, खारा मिठा चहा आणि सिनेमा, हां, असं ठरलं राहायचं.
सिनेमा, क्या बात है! <laughs> बरं. हां, हां, हां. आणि सिनेमा. हं, हं.
तर दुसरं एक वर्ध्याचे अशोक घोडमारे, वायफड गाव म्हणून आहे तिथले, ते माझ्याबरोबर होते.
हं. हां, हां. बरं. हां, हां. हं.
एक होते तिरपुडे, म्हणजे आपल्या
बरं.
अमरावतीच्या पलीकडचं ना,
अमरावतीच्या परतवाडा का?
पलीकडचं गाव,
अंजनगाव सुर्जी वगैरे
नाही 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 हे आपल्या मूर्तिजापूर.
अकोला. हां, मूर्तिजापूर.
हां, मूर्तिजापूरचे तिडके, अनिल तिडके म्हणून एक होते आणि दुसरा एक तिडके होता.
हां. हां, हां. हं.
तर मग यांना मी कविता करून द्यायच्या.
अरे वाह!
हां, म्हणजे आपण कल कल्पना त्याला विचारायचं म्हणजे कसं काय वगैरे, आणि मग ते मी कविता करून द्यायच्या. आणि ते कविता तर त्यावेळेला एक वही केली होती मी, तर ते बावन्न कविता झाल्या.
हां, हां.
बावन्न कविता झाल्या, सगळ्या प्रेमावरच्या कविता. म्हणजे मी प्रेमात रंगूनच गेलो.
वा वा!
<chuckles> आणि हां, बिलकुल.
रंगून रंगातच होता.
आणि ते ते तर झालंच.
हं.
मग ते माझी वही जी आहे ते अशोक घोडमारे घेऊन गेला.
अरे!
हां, उन्हाळ्यामध्ये, आणि पुन्हा काही त्याने दिलीच नाही.
उन्हाळ्यामध्ये. म्हणजे साभार परत केलीच नाही.
<laughs> हां.
असं आहे.
<coughs> हं.
पण हा हा जो आहे ना, काय म्हणतात त्याला, जीवन, सा आपला व्यवसाय म्हणजे आपला नोकरी पाणी आणि आंदोलन आणि कविता साहित्याकडे आपण वळलेत.
हां. हां. हं. हां. हं. हां. हं.
आता एक विचारायचं होतं की अनेक घडामोडी साहित्यामुळे जुडलेलेच आहेत.
हां.
तर म्हणजे एका वेळेस दोन प्रश्न विचारतो की ह्या साहित्यामुळे कोणकोणते कलावंत आपल्याशी जोडले आणि दुसरा प्रश्न की जे काही आंदोलन होतं, काय म्हणतात त्याला?
सर, मी तुम्हाला विनंती करेल की आपण या मुद्द्यावर नंतर येऊ.
हां. नंतर येऊ.
त्याच्या आधीचा जो आहे, तर मी जेव्हा चिमूरला होतो तर त्यावेळेला काय झालं की खोरेब गटाची जनता पक्षाची युती होती आणि त्यावेळेला बॅरिस्टर खोब्रागडेने जे काही माझ्यावर जबाबदारी दिली होती, तेव्हा लोकसभेचं इलेक्शन आलं होतं, पंचायत समितीचं होतं, आणखी आमदारकीचे एक म्हणजे आपले ले तर हे सगळे निवडणुका संपल्याच्या नंतर तर राजकारण वर आलं, राजकारण वर आलं आणि माझं अर्थकारण खाली गेलं.
हां. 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 हं. बरं. हां, हां. हां. खाली हां.
<chuckles> मग.
बरं, बरं, अर्थकारणावर आपण.